आले आले.
नमस्ते नमस्ते. चलो दिंडी दिसला तुम्ही? दिंडी या या या.
हॅलो.
बाजूला सरका थोडं,
बाजूला सरका.
बाजूला.
सॉरी सॉरी.
कधी आला? बरं.
बरोबर आहे ना?
ओके.
शिवाजी महाराज.
हॅलो, सर्वांनी जागेवर बसून घ्यायचं आहे. उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण सर्वांनी जागेवर बसून घ्यावं. आदरणीय हॅलो भैयांना विनंती आहे की आपण इथं जागा ठेवायची आहे, सत्काराचं सामान घेण्यासाठी वर जागा राहू द्या. विश्वंभर पाटील साहेबांना विनंती आहे आपण मंचावर यावं.
पुढं बघा.
सर्वांना विनंती आहे आपण सर्वांनी जागेवर बसून घ्यावं. माननीय श्री या महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेबजी मोहनरावजी पाटील साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस संपर्क कार्यालय अहमदपूरच्या या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय बाळासाहेबजी जाधव साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय अफसरजी बाबा शेख साहेब, आदरणीय शिवाजीरावजी काळे साहेब, चाकूर चे नगर अध्यक्ष आदरणीय करीमजी चाचा गुळवे साहेब, अविनाशजी भैया जाधव साहेब, TNG Kamble साहेब व सर्व मान्यवरांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अहमदपूरच्या वतीने या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करतो. सौ सुरेखाताई आनंद पाटील, महिला प्रदेश सचिव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचंही अहमदपूर तालुका काँग्रेस पार्टीच्या वतीने सहर्ष असं स्वागत आहे. या ठिकाणी महाराष्ट्र गीत या ठिकाणी होईल आणि त्यानंतर या कार्यक्रमाला सुरुवात होईल. तरी सर्वांनी आपण जाग्यावर उभं राहायचं आहे. या महाराष्ट्र गीत. प्रेत सावधान. गीत सुरुवात करा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तटाराया, भीमथडीच्या तटाराया, यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी मुळीही, गडगडणाऱ्या नभा. आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला. देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
धन्यवाद. विश्राम. सर्वांनी जागेवर बसून घ्यायचा आहे. परत एकदा सर्व मंचावरील मान्यवरांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अहमदपूरच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आजच्या या कार्यक्रमात सुरुवात करतो. या ठिकाणी आजच्या या संपर्क कार्यालयाच्या या उद्घाटन सभेचे अध्यक्ष म्हणून मी सन्माननीय अफसर बाबा शेख साहेब, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लातूर यांना आदरभावे विनंती करतो की आपण आजच्या या सभेचं अध्यक्षस्थान भूषवावं. सर्वांनी टाळ्या वाजवून अफसर बाबांचं स्वागत करावं. या ठिकाणी मंचावरील सर्व पाहुण्यांचं, मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी सर्वप्रथम अध्यक्षाच्या विनंतीने आपल्या संस्कृतीप्रमाणे आपल्या सर्वांचे आधारवड, या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय बाळासाहेबजी जाधव साहेब यांचा सत्कार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष शिवाजीरावजी देशमुख साहेब, सुंदररावजी साखरे साहेब आणि नारायण दुर्गे साहेब यांना विनंती करतो की आपण आदरणीय बाळासाहेबजी जाधव साहेब यांचा या ठिकाणी शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करावा.
वाटकर. सहकार उद्योगाच्या माध्यमातून अहमदपूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक क्रांती करण्याच्या साठी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याची अडचण सोडवणारे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेबजी जाधव साहेबांचा या ठिकाणी सत्कार होतो आहे. हो, यानंतर अफसर बाबा शेख साहेब, जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचा सत्कार जावेद फकीर साहेब बागवान आणि महेश आंबे यांना विनंती आहे की आपण सन्माननीय जिल्हा अध्यक्ष अफसर बाबा शेख साहेबांचा या ठिकाणी शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा.
महेश भाऊ मागे सका.
यानंतर या महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार बाबासाहेबजी पाटील साहेब यांचा सत्कार अझर बागवान, प्रशांत भोसले आणि तुकारामजी पाटील साहेब यांना विनंती करतो की आपण आदरणीय नामदार बाबासाहेबजी पाटील साहेब यांचा सत्कार करावा. तुकारामजी पाटील नागठाणा यांनाही विनंती आहे पण मंचावर यायचे. लहानापासून ते थोरापर्यंत अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातील आपुलकीचं, आवडीचं आणि चारित्र्य संपन्न नेतृत्व म्हणून पूर्ण महाराष्ट्रभर ज्यांची ओळख झाली आहे असे महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेबजी पाटील साहेबांचा या ठिकाणी सत्कार होतो आहे. तरी टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करावं. यानंतर चाकूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष सन्माननीय करीमजी चाचा गुळवे साहेब यांचा सत्कार मी नागमोडे साहेब यांना विनंती करतो की आपण आदरणीय करीम चाचा गुळवे साहेब यांचा सत्कार करावा. अविनाशजी मंदाडे साहेब आणि नागमोडे साहेब या दोघांना विनंती आहे की आपण करीम चाचा गुळवे साहेबांचा या ठिकाणी सन्मान करावा. या लवकर. यानंतर सन्माननीय शिवाजीरावजी काळे साहेब यांचा सत्कार मी गणेशजी मुस्तापुरे सर यांना विनंती करतो की आपण सन्माननीय शिवाजीरावजी काळे साहेब, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चाकूर यांचा सन्मान करायचा आहे. शॉल आणि पाठीमागे जागा आहे. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण पेंडॉलच्या पाठीमागे खुर्च्यावर बसून घ्यावं. या ठिकाणी प्रदेश सरचिटणीस आदरणीय शिवानंदजी तात्या हेंगणे साहेब यांचा सत्कार अशोकजी सोनकांबळे, आशिष तोगरे आणि गोविंद डोंगरे यांना विनंती आहे की आपण आदरणीय तात्यांचा या ठिकाणी सन्मान करावा. नावं घेतली त्यांनी लवकर यायचं आहे स्टेजकडे. यानंतर विश्वंभररावजी पाटील साहेब यांचा सत्कार अशोकरावजी मोरे, सरपंच खंडाळी यांना विनंती आहे की आपण विधानसभा अध्यक्ष विश्वंभररावजी पाटील साहेब यांचा सन्मान करावा. राजेसाहेब जाऊ. यानंतर सन्माननीय यशवंतरावजी केंद्रे साहेब, ओबीसी जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचा सत्कार फारुख मनियार, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष अहमदपूर यांना विनंती आहे की आपण सन्माननीय यशवंतरावजी केंद्रे साहेब यांचा सत्कार करावा. यानंतर सन्माननीय अविनाशजी भैया जाधव साहेब, व्यवस्थापकीय संचालक सिद्धी शुगर यांचा सत्कार अभयजी मिरकले साहेब, फुजल जागीरदार साहेब यांना विनंती आहे की आपण आदरणीय भैया साहेबांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ आणि शाल देऊन त्यांचा सन्मान करावा. यानंतर सन्माननीय ॲडव्होकेट TNG Kamble साहेब, माजी समाज कल्याण सभापती, जिल्हा परिषद लातूर यांचा सत्कार प्रथमेश कापसे आणि सय्यद नबी, जिल्हा अध्यक्ष ग्रंथालय यांना विनंती आहे की आपण आदरणीय TNG Kamble साहेबांचा सत्कार करावा. यानंतर ज्येष्ठ नेते सन्माननीय मुजीबजी पटेल जागीरदार साहेब यांचा सन्मान मी धनराजजी बोडके आणि अतुल पाटील यांना विनंती करतो की आपण आदरणीय मुजीबजी पटेल साहेबांचा या ठिकाणी सन्मान करावा. अतुल पाटील आणि धनराज बोडके.
सन्माननीय गंगाधरप्पा अकनवरू साहेब यांचा सन्मान मी अनेशजी कुरेशी साहेब यांना विनंती करतो की आपण अकनवरू साहेबांचा सत्कार करावा. यानंतर सौ सुरेखाताई आनंद पाटील, महिला प्रदेश सचिव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचा सत्कार मी भालेराव ताईंना विनंती करतो की आपण आदरणीय सुरेखाताईचा या ठिकाणी सन्मान करावा.